लातूरमध्ये सध्या शिवाजी काळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे या दोघांमध्ये जोरदार लढत चालू आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी दिल्यानंतर काळगे यांनी लातूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यामध्ये व गावांमध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधला आहे. या संवादामधून काय प्रतिसाद मिळाला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी केला आहे.
काळगे साहेब आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारचे या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये दौरा केलेला आहे आणि संपूर्ण नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतोय? काँग्रेस पक्ष हा लातूरचा बालेकिल्ला असलेला आहे. सर, काय सांगाल की लातूर जिल्ह्यामध्ये आपण संपूर्ण दौरा केलेला आहे, कसा द आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
पूर्ण लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्राथमिक लेवलवर सुसंवाद बैठकाच्या माध्यमातून माझा जवळपास दौरा पूर्ण झालेला आहे. फक्त थोडासा भाग लोहा लोहा लोह्याचा आमचा राहिलेला आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्ण मतदारसंघामध्ये एक प्रकारचं उल्हासाचं वातावरण या माझ्या उमेदवारीमुळं निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येक महाविकास आघाडीचा कार्यकर्ता हा पूर्ण क्षमतेने या लढाईमध्ये उतरलेला आहे आणि कार्यकर्त्यांचा वाढलेला उत्साह आणि सर्वसामान्य जनतेचं प्रेम हेच माझ्या भविष्यातल्या विजयाची नांदी ठरू शकते शकेल असं मला वाटतं.
लातूरमधून म्हणलं तर आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे. गेल्या दोन टर्ममध्ये आपण भाजपमधून सुद्धा उमेदवारी मागितलेली होती, मात्र तुम्हाला उमेदवारी दिलेली नव्हती. मात्र काँग्रेस पक्षाने यावेळेस तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. काही काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मतभेद आहेत की असे म्हणतायत की लोक डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिलेली आहे, आम्ही अनेक वर्षापासून निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, मात्र आम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली नाही, अशीही संतप्त भावना काही दिसून येत आहेत.
राजकीय प्लॅटफॉर्मवर मी कधीही भाजपच्याही कधी गेलेलो नव्हतो किंवा काँग्रेसच्याही कधी गेलेलो नव्हतो, पण माझ्या माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून, सोशल कामाच्या माध्यमातून मी सर्वसामान्य जनतेशी नेहमीच कनेक्टेड राहिलेलो आहे. आणि सर्वसामान्य जनतेकडून सर्वेमधून जेव्हा माझ्या उमेदवारीला जास्त पसंती मिळाली मिळाली त्या बळावरच काँग्रेस पक्षाने माझ्या उमेदवारीचा विचार केलेला आहे. आणि शेवटी कुठलाही राजकीय पक्ष इलेक्टिव्ह मेरिट बघत असतो, बाकी द्यायची म्हणून उमेदवारी द्यायची आणि निवडणूक हरायची ही कुठल्याही राजकीय पक्षाला परवडणारी गोष्ट नाही. आणि माझं कदाचित इलेक्टिव्ह मेरिट दिसलं असावं पक्षाला, त्यामुळंच पक्षाने माझ्या उमेदवारीचा विचार केलेला
लातूर जिल्ह्यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचा विकास होणार आहे, काय मुद्दे असणार आहेत, काय मुद्दे घेऊन आपण जनतेच्या समोर जात आहे?
आहे. लातूर मतदारसंघ हा कृषीप्रधान मतदारसंघ आहे.
या ठिकाणी शेती रिलेटेड विषय हे प्रचंड गंभीर आहेत. सगळी अर्थवाहिनी शेतीशी रिलेटेड आहे आणि शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. लातूर विद्यार्थ्यांसाठी हब आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य राहणार आहे. दुसरं महत्त्वाचं, महिलांच्या सक्षमीकरणाचा संरक्षणाचा प्रश्न आहे. रेल्वेचं जाळं कसं वाढवता येईल त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कशी वाढवता येईल आपणाला त्यासाठी गरजेचा प्रयत्न गरजेचे आहेत. पाण्याचा प्रश्न लातूरचा गंभीर आहे, त्यासाठी काही करता आलं तर मला आनंद होणार आहे. पोस्टाचं जाळं आपणाला जर वाढवता आलं ग्रामीण भागामध्ये तर त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. म्हणजे विविध क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आपणाला आपला इन्व्हॉल्वमेंट करता येईल तर त्या दृष्टीने आपण नक्की प्रयत्न करू.
या ठिकाणी लातूर जिल्ह्यामधून किती लीड मिळावा अशी अपेक्षा आहे आणि किती मतांना आपला विजय होईल असं वाटतं तुम्हाला? आपल्या नेतृत्वामध्ये हे सगळ्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वामध्ये लातूर बालेकिल्ला असलेला आहे, कसा विजय होईल आपला आणि किती मतांनी आपल्याला विजय व्हायचा आहे?
काँग्रेसचे कार्यकर्तेच नाही तर महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटक पक्षाचे कार्यकर्ते हे प्रचंड ताकदीनं या इलेक्शनमध्ये काम करत आहेत. सर्वसामान्य जनतेचं जे मिळणारं प्रेम आहे, जी पसंती आहे उमेदवारीला, ती नक्कीच उत्साह वाढवणारी आहे. आमचे सगळे नेते पूर्ण क्षमतेने या लढाईमध्ये उतरलेले आहेत आणि ह्या सगळ्याचा म्हणजे परिपाक म्हणून माझा विजय भारी बहुमतानं होईल असा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि नक्कीच जनतेचे आशीर्वाद हे आमच्यासाठी प्रेरणादायी राहतील.
तर अशा प्रकारचा लातूर जिल्ह्यामधून यांना प्रतिसाद आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लातूर जिल्ह्याचा भौतिक विकास होण्यासाठी हे डॉक्टर शिवाजी काळगे यांचा बहुमताने विजय होईल अशी भावना व्यक्त केलेली आहे. स्टार महाराष्ट्रासाठी संगाप्पा स्वामी, लातूर.